घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास चोवीस तासाच्या आत अटक करून पाच लाख बावन्न हजार मुद्देमाल जप्त करण्यात मीरा रोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. तक्रारदार नामे श्रीमती डायना विल्सन, वय अठ्ठावन्न वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार M T N L road, Mira road पूर्व, जिल्हा ठाणे. या रात्रीच्या वेळी नेहमीप्रमाणे जेवण करून झाल्यानंतर घराचे दरवाजे व खिडक्या बंद करून बेडरूममध्ये झोपी गेल्या. साधारण पहाटे पाच वाजताच्या सुमारास शेजारी असलेली मांजर रूममध्ये आली म्हणून तक्रारदार यांना जाग आली. म्हणून घरातील दरवाजे व खिडकीची पाहणी करीत असता तक्रारदार यांना दुसऱ्या बेडरूमच्या गॅलरीचा दरवाजा उघडा दिसला. म्हणून दरवाजाची कडी बाजूच्या खिडकीतून हात घालून उघडून रूममध्ये कोणीतरी आले असे वाटले म्हणून तक्रारदार यांनी कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने.